श्री स्वामी समर्थ. कार्यारंभी श्रीगणेशाचे पूजन का केले जाते? गणपती हा 10 दिशांचा स्वामी आहे. त्यांच्या अनुमतीविना इतर देवता पूजास्थानी येऊ शकत नाहीत. गणपतीने एकदा दिशा मोकळ्या केल्या की ज्या देवतेची आपण पूजा करत असतो ती तिथे येऊ शकते. म्हणून कोणतेही मंगल कार्य किंवा कोणत्याही देवतेची पूजा करताना प्रथम गणपतीचे पूजन करतात. गणपती वाईट शक्तींना पाशाने बांधून ठेवत असल्याने त्यांच्या पूजेमुळे शुभकार्यात येणारी विघ्ने दूर होतात. गणपती मानवाच्या नाद भाषेचे देवतांच्या प्रकाश भाषेत रूपांतर केल्यामुळे आपल्या प्रार्थना देवतांपर्यंत पोहोचतात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्व कार्येषु सर्वदा. याचा अर्थ आहे वाकडी सोंड असलेला, मोठ्या देहाचा, कोटी सूर्याप्रमाणे कांती असलेला अशा हे देवा, तू मला सदा सर्व कार्यात निर्विघ्न कर. हे श्री गणेशांच्या या ध्यानमंत्रामध्ये त्यांच्या गुणवैशिष्ट्यांचे वर्णन आहे. गणपती हे श्री गणेशाचे एक नाव आहे. गणपती हा शब्द गण आणि पती या दोन शब्दांनी बनला आहे. गण याचा अर्थ पवित्रक, पती म्हणजे पालन करणारा. गणपती सूक्ष्मातील सूक्ष्म चैतन्य कणाचा म्हणजे पवित्र कणांचा स्वामी आहे. श्री गणेश जीवनसृष्टीवर आघातक परिणाम करणाऱ्या रजतम लहरींवर नियंत्रण ठेवतो, तसेच लवकर प्रसन्न होतो. देवपूजेची फलप्राप्ती. देवाला काय दिले म्हणजे काय मिळते? चला तर पाहूया. 1. आव्हान केले, दर्शन लाभते. 2. आसन, सुखासन मिळते. पद्य, पाय धुणे, यश प्राप्ती. 4. अर्घ, समाधान प्राप्ती. 5. आचमन, आनंद मिळतो. 6. स्नान घालणे, जीवनात सुख मिळते. 7. पंचामृत दिले, माधुर्य व स्नेह प्राप्ती. 8. अभिषेक केला, शांतता, स्थैर्य प्राप्ती. वस्त्र, लाज राखली जाते, अपकीर्ती होत नाही. 10. यज्ञोपवीत, मोक्षप्राप्ती. 11. गंध, ज्ञानप्राप्ती. 12. फुले, सर्व सुखप्राप्ती. 13. हळद पिंजर, सौभाग्यप्राप्ती. 14. अलंकार, श्रीमंती प्राप्ती होते. 15. धूप, कीर्ती प्राप्त होते. 16. दीपदान, ज्ञान व वैराग्य प्राप्ती. 17. नैवेद्य, अन्नाची चणचण कधीच भासत नाही. 18. आरती, प्रसन्नता प्राप्त होते.
19. प्रदक्षिणा केली. स्वामित्व लाभते. 20. नमस्कार. विनयशीलता प्राप्त होते. 21. प्रार्थना. दुर्भाग्य बदलण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. परमेश्वराला सर्व उपचार मनापासून समर्पण केले तर अहंकार मनात राहत नाही. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.